हे मग ह्या कंपनीचे घेतलेले आम्ही आणि आता ना ते आले पण होते. आणि हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मिस्टरांचा डबा वगैरे झाला आहे, मिस्टर ड्युटीला गेलेले आणि आज थोडासा पसारा काढला आहे आवरायला, कारण आता दिवाळीचं फराळ वगैरे आपण सगळ्या डब्यांमध्ये भरून ठेवलं असतं आणि आता काही काही फराळाच्या गोष्टी संपत येतात, तर काही माझ्या पण संपलेल्या आहे. तर म्हटले चला ते डबे वगैरे घासून घेऊ, कारण त्यामध्ये आपण म्हणजे आपण शेव वगैरे टाकले खाली तेलकटपणा येतोच आणि वारंवार नेहमी आपण शेव चिवडा खातो असतो, वारंवार डब्याला हात लावतो, डबे खराब होतात. तर म्हटले चला आज स्वच्छ करूया आणि थोडासा किचन पण क्लीन करूया. तर बऱ्याच दिवसापासून आहे ना, तर इकडं जा तिकडं जा, दिवाळीच्या कशी आपण इकडं फिर तिकडं फिर असतो, थोडंसं किचन का माझं दुर्लक्ष झालं आहे. पण आता मला एक बघवत नाही, म्हटले चला स्वच्छता करूया, म्हणजे जास्त घाण पण नाही आहे, पण मग मला नेहमी असं किचन पूर्णपणे धुवायची सवय आहे. पण आता एवढं मध्ये मला ना अशी पूर्ण किचन क्लिनिंग करायला वेळच भेटला नाही. म्हटले आज पूर्ण किचन क्लिनिंग करूया आणि तुमच्यासोबतही शेअर करू. तर चला बघत राहा व्हिडिओ. हे बघा स्वयंपाकाचे, चहा पाण्याचे, नाश्त्याचे आमचे भांडे आणि हे आपला असा किचन. तर त्याच्या वाफ वगैरे बसते ना, तर मी नेहमी स्वच्छ करत असते, पण एवढेमध्ये जमलं नाही. आणि आपले हे फराळाचे डबे वगैरे, म्हटले चला थोडीशी किचन क्लिनिंग करून घेऊया. किचन क्लिनिंगला सुरुवात केली आणि मला कॉलही आला की आम्ही एक वस्तू घेतली किचनसाठी, पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल, आता थंबनेलवरूनही समजले असेल. तर मिस्टर ड्युटीला गेले होते, तर त्यांनाही सांगितलं, तर तेही आता येणार होते. तोपर्यंत म्हटले चला ते येईपर्यंत जेवढं होईल तेवढं पटपट आवरून घेऊ, किचन क्लीन करू आणि बाकीचे कामे नंतर करूया. तर सगळं काही आता पसारा तर काढलेलाच होता, आवरायचं होतंच. तर पहिले सगळे काही भांडे वगैरे घासून घेतले आणि डबे काढायचे होते ना, म्हटले ते गेले की नंतर पुन्हा आपण आवरायला सुरुवात करू. तर सगळे डबे वगैरे आपले स्वयंपाकाचे पा भांडे वगैरे घासले, किचन क्लीन केला पूर्ण स्वच्छ धुवून. जास्त काही शूट घेता नाही आलं, कारण मग घाई असली की शूट घ्यायला जमत नाही जास्त. तर हे बघा गॅस वगैरे सगळं काही घासून, सगळे काही टाईल्स वगैरे सगळं काही घासून घेतलं, धुवून घेतलं पूर्णपणे पाण्याने किचन आणि एकदम क्लीन केला. तर मिस्टरही आले आणि हे घेतले आपण किचनसाठी. तर फिल्टर घेतलेलं होतं, तो मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, जुन्या व्हिडिओमध्ये बघायला गेलेलो होतो, पण जो कलर हवा होता ना वेटिंगला होतं, त्यामुळे आम्ही थांबलो. हे बघा आता त्यांनी बसवलं, तर मिस्टर पण आलेले होते. तर बाळा तर चला मागे एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, आम्ही ना प्युरिफायर बघायला गेलो होतो. तर बऱ्याच कंपनीचे असतात मार्केटमध्ये, तर भारी भारी कंपनीचे केंट वगैरे पण असतात, पण आहे ना म्हणजे आम्ही त्यांनी विचारलं, कारण ज्यांच्याकडून आम्ही घेतलं ना हे, तर ते ओळखीचेच आहे, तर मामांचे फ्रेंड. आणि तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला बसवायचं आहे ना. आणि म्हणजे आता आम्ही बऱ्याच दिवसापासून मामाकडूनच जार आणायचो आणि इथे ना थोडं क्षारचं पाणी आहे, तर त्यांना आम्ही सगळं काही सांगितलं, तर ते बोलले तुम्ही हेच कंपनीचं घ्या, म्हणजे याला ना आपल्याला मेंटेनन्स पण कमी आहे, आपण जेवढं पण भारी घेऊ ना त्याला मेंटेनन्स चार्जेस पण खूप एक्स्ट्रा आहे. बाळा नको ना. तर म्हणजे केंट वगैरे हे आहे ना भरपूर पाहिले आम्ही, पण काही नाही ना मेंटेनन्स जास्त होता. तर हे आहे ना, तर याला मेंटेनन्स पण कमी आहे आणि छान आहे असं, म्हणजे जे आपल्याला आरोग्याला जे लागतं लोहमध्ये ना आर ओ आहे, यू व्ही आहे, कॉपर आहे, अल्काईन आहे. तर त्यांनी सांगितलं की आपल्यासाठी म्हणजे हे चांगलं आहे हे, मग ह्या कंपनीचं घेतलेले आहे आम्ही. आणि आता ना ते आले पण होते आणि म्हणजे तेच ना सगळं काही आपल्या फिल्टरला काही प्रॉब्लेम आल्यानंतर तर सगळे काही तेच करतात. तर म्हटले चला ओळखीचे पण आहे आणि काही प्रॉब्लेम आला फिल्टरला, कारण म्हणजे कदाचित येतोच, तर आहे ते बोलले मी करून देईल सगळं काही व्यवस्थित आणि मेंटेनन्स पण कमी. का कोणतीही गोष्ट घेताना आपण चांगलेच बघतो. तर ही ना वेटिंगला होती म्हणून त्या दिवशी आम्ही काही घेतलं नाही. हा जो कलर होता ना ग्रे कलर, तर तो वेटिंगला होता आणि आज तो भेटला. तर आता आम्ही ना तर चला तुम्हाला दाखवते पण, आणि ते गेले पण फिटिंग वगैरे करून. आणि त्यासोबत आहे ना आम्हाला हे दोन पण भेटलेले, तर हे चेंज करायचे असतात दीड महिना दोन महिन्यातून एकदा. आणि हे आपण स्वच्छ पण करू शकतो, धुवू शकतो. किचनमध्ये थोडासा पसारा काढलेला होता, तुम्हाला सांगितलं सकाळी, तर बरंच काम पडलेलं आहे. आणि हे बघा हे ग्रे कलर, तर आता ना पाणी चालू करून दिलेलं आहे मी, कारण त्यांनी सांगितलं की ना पूर्ण फिल्टर भरल्यानंतर आहे ना नवीन बसवलं ना आपण हे, तर त्यामध्ये काही असलेली घाण वगैरे निघून जाते. तर पहिले ना फुल भरून आहे ना रिकामं करा आणि त्यानंतरच पुन्हा भरा आणि मगच पि पिऊ शकतो आपण, कारण पहिले नवीन असल्याने ना ते स्वच्छ धुवून निघेल.
चल,
आणि हे बघा हे फिल्टर, तर असे ना वेस्टेज पाण्याची दही ना बेसिनमध्ये टाकलेली आहे. आणि हे बघा तर रेड आणि तर हे आम्हाला ना बारा हजार रुपयाला पडलं आणि छान आहे आमच्या बजेटनुसार आणि व्यवस्थित आहे. तर आम्हाला हेच आवडलं होतं आणि दिसायला पण छान वाटतंय ना, आणि याचा कलर वगैरेही मस्त आहे. तुम्हाला आवडला का कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे ना त्यांनी डिस्प्लेवर लाईट वगैरे दिलेली आहे ना, तर रेड याने ना फिल्टर आपलं चालू आहे आणि ग्रीन याने ना तर पाणी फिल्टर होते आणि ते ब्ल्यू दिसतंय ना, तर त्याने आपलं फिल्टर भरले. तर जेव्हा जे भरेल ना तेव्हा ती ब्ल्यू कलरची लाईन म्हणजे स्पष्ट दिसेल. आता तुम्हाला दिसत नसेल एवढी. आणि हा छान असा ग्रे कलर आहे. तर म्हणजे हीच खरेदी आमची आज झाली मस्त. तर साईचा पण बड्डे आहे ना, तर साईच्या बड्डेच्या याने तर आठवण पण साईच्या बड्डेला घेतलं. आणि हे बघा असं चालू बंद करायचं आणि असंही करू शकतो.
ग्लास लावून दाखव ना. ग्लास लावून दाखव ना.
तर हे बघा, त्यांनी सांगितलं असंही घेऊ शकता तुम्ही, किंवा तुम्हाला चालूच ठेवायचं असेल काही भरायचं तर असंही करू शकतात. आणि छान भेटलं, मस्त ग्रे कलर छान आहे. आणि बघा आमचं काही मनामध्ये नव्हतं, आपली किचनची टाईल्स पण ग्रे कलरची आहे आणि फिल्टर पण ग्रे कलरचंच आलं. आणि चला आता झाली आपली एक नवीन मस्त मोठी खरेदी तर दिवाळीची. तर कसं वाटलं आमचं फिल्टर कमेंटमध्ये. तर हे बघा मिस्टरही आता ड्युटीला गेले आणि माझं किचनमधले सगळे डबे वगैरे घासून झाले. तर ते आले होते तर पोह्यांचा नाश्ता वगैरे पण केला आणि आम्हीही आता पोह्यांचा नाश्ता केला. हे बघा सगळं काही पसारा काढला आहे ते गेल्यानंतर, कारण खूप सारं काम काढलं होतं अचानक आणि अचानकच त्यांचा कॉल आला की आलेले. आणि त्यानंतर मी मम्मीकडे पण गेली. तर जाताना आहे ना मस्त मम्मीसाठी वडापाव घेऊन गेली, कारण मम्मीची तब्येत आहे ना थोडी बरी नव्हती. तर म्हटले चला, तर जाताना सगळ्यांसाठी घेऊन गेली माझी ह्या तिन्ही बहिणी. आणि मम्मी ही इथं बसलेली आहे. आणि आमची सई काय खाते? फक्त पाव खाते, वडा नाही खात सई.
मला पण बरं नाही आहे थोडंसं, आई तब्येत थोडीशी जाम आहे. प्रियंकाने घेऊन आली आहे, ती म्हणे खा, एक तरी खा बरं वाटल. त्याच्यामुळे बळजबरीचा रामराम आहे.
फेमस आहे आमच्या सिन्नरचा वडापाव.
झोपलेलीच होते मी, तर ती आली सौरभला स्वयंपाक करायसाठी. कारण सकाळचं मला आहे ना थोडंसं बरंच नाही वाटू राहिलंय.
तर सईला मी सकाळी पाठवलं होतं, आता मी पण आली आहे आणि मस्त वडापाव खातोय सगळेजण. मम्मीची तब्येत थोडी बरी नाही आहे, मम्मीला बरं वाटत नाही आहे. तर चला बघत राहा व्हिडिओ. तर सौरभ भाऊसाठी ना डा स्वयंपाक वगैरे केला आणि त्यानंतर घरी आले. आणि हे बघा आपल्या किचन दाखवायचं राहिलं होतं पूर्ण क्लिनिंग झाल्यानंतर. तर अशा प्रकारे पूर्ण क्लीन केलं आहे मी. तर थोडंसं क्लीन केल्यानंतर असं किचनमध्ये एक फ्रेश वाटतं आणि छान वाटतं, म्हणून मला आहे ना क्लिनिंग करणं आवडतं. आल्यानंतर मग दूध वगैरे तापत ठेवलं आणि फ्रेश व्हायला गेले. तर थोडंसं वरती आलं पण उतू वगैरे काही गेलेच नाही. तर आता म्हटले चला भांडे वगैरे घासून वगैरे घेऊ. आणि एका ताईंची कमेंट होती की श्री स्वामी समर्थ म्हणते जप आहे, मंत्र आहे, तर ते कशामध्ये कसं चालू असतं हे बघा, हे आहे ते. तर यामध्ये ना माझा चोवीस तास मंत्र चालूच असतं यामध्ये. तर ते फ्रीजवरच ठेवलेले आहे. तर किचनमध्ये म्हणजे हॉलमध्ये दोन्ही बेडरूममध्ये सगळीकडे ना तो मंत्राचा आवाज जातो, चालूच आहे. म्हणजे ते मशीन आहे म्हणजे खराब वगैरे काही होत नाही. आणि माझा दिवस म्हणजे रात्रंदिवस चोवीस तास चालू असतं, कायम चालू असतं. फक्त जेव्हा लाईट वगैरे नसते तेव्हा ते बंद होतं. तर मस्त भेटलं आहे ते मला आणि छान आहे. म्हणजे श्री स्वामी समर्थ असं घर आहे ना पूर्णपणे शांत नसतं. जेव्हा आपण झोपतो वगैरे ना तेव्हा पण ते मंत्र चालू असतो, खूप छान वाटतं असं घरामध्ये. कारण म्हणजे वेळ चालू असतं, असं शांत घर असलं ना श्री स्वामी समर्थांचा मंत्र. आणि थोडासा आवाज मी मोठा केला म्हणजे चारही रूममध्ये त्याचा आवाज जाईल अशा प्रकारे. तर चला, तर मम्मीकडून आले तर आज जास्त शूट वगैरे काही घेतलं नाही मम्मीकडे, कारण मम्मीची पण तब्येत आहे ना, मम्मीलाही बरं वाटत नव्हतं. तर चला मग आता घरी आली मी. तर आता सौरभ भाऊ येणार आहे, जिमला गेलेले आहे. जिमला जाताना त्यांनी मला सोडवलं. तर आता मम्मीला म्हटलं तू काही स्वयंपाक वगैरे करू नको, तू आरामच कर, मी डबा पाठवून देते तुमच्यासाठी. तर चला आज मस्तपैकी वांग्या बटाट्याची भाजी करूया. तर चला मी रेसिपी ही तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा तर हा व्हिडिओ. तर उद्या संडे आहे, आपलं सॅटरडे आहे, त्यामुळे आपल्याला उद्या करायचे उत्तप्पे तांदळाचे. तर तांदूळ स्वच्छ तीन पाण्याने धुते आणि भिजत टाकते पहिले.
स्वच्छ तीन पाण्याने तांदूळ स्वच्छ केले आणि पुन्हा त्यामध्ये पाणी टाकून आता भिजत ठेवले. तर रात्रभर भिजत टाकायचे आणि एक आपली मुगाची डाळ आणि सफेद उडीद डाळ, तर तेही स्वच्छ प पाण्याने धुवून आता तेही एका दुसऱ्या पातेल्यामध्ये भिजत ठेवले. तर सकाळी त्याची पेस्ट करायची. तर असेच झाकून ठेवले आणि आपल्या सईची बडबड चालू होती.
बघितलं ना कशी करते. खाली वा खाली वा. आमच्या लाडूबाईचा आता बड्डे बड्डे गर्ल आहे आमची सई आता. बघा कशी फुगवते आणि अशी कानामध्ये करते, नको ना सई. तर कढईमध्ये ना तेल टाकलं, जिऱ्यांची आणि खोबरं आणि लसूणाची मी आणि थोडेसे कोथिंबीराची बारीक पेस्ट केलेली होती. तर आता पहिले कढईमध्ये तेल टाकले, जिऱ्याची फोडणी दिली आणि जी पेस्ट केली होती ना खोबरं हे आपलं लसूण आणि थोडीशी कोथिंबीरची, तर ते पण तेलामध्ये ना मस्त असं थोडंसं फ्राय करून घेतलं. आणि त्यामध्ये आता मसाले टाकेल. तर घरगुतीच मसाले, तर आपला लाल तिखट, थोडासा काळा मसाला, थोडीशी हळद आणि थोडासा तरीचा म मसाला, तर असे चार मसाले टाकून मी तर त्यानंतर आपले वांगे आणि बटाटे स्वच्छ कापून स्वच्छ धुवून घेतलेले होते. तर यामध्ये ॲड केले आणि आपल्याला जेवढी भाजी पकडायची ना तेवढं पाणी टाकलं. ते शिजल्यानंतर त्यामध्ये शेंगदाण्याचं वाटण टाकलं. अशी सोपी साधी अशी माझी वांगे बटाट्याची भाजी, पण त्यामध्ये खोबरं आणि कोथिंबीर अशी दळून टाकली ना तर त्याने ना भाजीला खूप छान आणि मस्त टेस्ट येते. आणि वरतूनही मी कापून कोथिंबीर टाकलेली होती, पण मम्मीलाही फोन करून विचारलं ना तर तिलाही भाजी आवडली होती आणि आम्हीही आम्हालाही आवडली, खूप छान आणि मस्त झालेली होती. तर थोडेसे बटाटेही त्यामध्ये टाकलेले होते मी. तर तुम्ही फक्त वांग्याचेही करू शकतात. तर हे बघा वांगे बटाट्याची भाजी मस्त झाली आहे आणि सौरभ भाऊ पण आलेला होता, त्यालाही आता डबा भरून देते. भातही झालेला होता. तर म्हटले मम्मीला बरं नाही तर तिला शेंगदाणे थोडीशी शेंगदाण्याची चटणी करू. शेंगदाण्याची चटणी थोडीशी तिखट केली, म्हणजे थोडं तिखट खाल्ल्याने ना तोंडाला चव येते. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. सगळ्यांना बाय बाय.